कराड शहर पोलिसांनी रोखला सशस्त्र दरोडा पाच आरोपींना अटक कराड शहर पोलिसांनी सशस्त्र दरोड्यातील पाच आरोपींना अटक करून त्यांच्या ताब्यातून दोन दुचाकीसह दोन पिस्टल व धारदार हत्यारे असे तीन लाख सदतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे गुन्हे प्रकटीकरण पथक शहरामध्ये गस्त घालत असताना विद्यानगर येथील जयराम कॉलनी येथे काही व्यक्ती सशस्त्र दरोडा टाकण्याच्या तयारीत असून तात्काळ त्या ठिकाणी जाऊन कार्यवाही करण्याबाबत प्रकटीकरण शाखेचे आदेश केले त्यानुसार हत्यारांनी सज्ज असलेल्या आरोपींना ताब्यात घेत असताना चित्त थरारक पाठलाग करून जीवाची परवा न करता आरोपींना ताब्यात घेतले व आरोपींच्या आवळून अटक अटक करण्यात करण्यात आली आरोपींमध्ये बबलू उर्फ विजय संजय जावेद राहणार शहापूर तालुका हातकलंगे जिल्हा कोल्हापूर अनिकेत वसंत पाटणकर राहणार गोडोली तालुका जिल्हा सातारा सूरज नानासोर बुधावले राहणार विसापूर तालुका खटाव जिल्हा सातारा राहुल अरुण मेमन राहणार केरळ सध्या राहणार विद्यानगर कराड आकाश आनंदा मंडळे राहणार खटाव जिल्हा सातारा असे ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींची नावे असून कराड शहर पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखा यांनी ही संयुक्तपणे कार्यवाही केली असल्याची माहिती पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी आज मंगळवार दिनांक एकवीस मे रोजी दुपारी बारा वाजता पत्रकार परिषदेत दिली आहे आमचे एक बीड कॉन्स्टेबल यांना माहिती प्राप्त झालेली होती की त्या भागात काही असे लोक आहे जे विदाऊट नंबर प्लेटचे टू व्हीलर वापरत आहेत आणि कदाचित टू व्हीलर चोरी करण्याचा प्लॅन त्या ठिकाणी त्यांचा आहे या माहितीच्या आधारावर सदर अमलदार त्यांच्यासोबत त्यांचे साथीदार त्या भागात गेले आणि त्यांना त्या परिसरमध्ये पेट्रोलिंग करायला सुरुवात केली त्यांना ते लोक सापडले आणि सापडल्यानंतर मग त्यांनी त्यांचा पाठलाग केला पाठलाग केल्यावर समजलं की हे लोक पोलिसचा प्रतिकार करायला लागले आणि सहजासहजी ताब्यात घ्यायला ते अजिबात तयारी नव्हती त्यांची मग त्यांना त्या ठिकाणी त्यांनी पोलिसांवर हल्ला देखील केला तरीही त्या दोघीही पोलीस अंमलदारांचं आपण कौतुक केलं पाहिजे दोघांनी त्या आरोपींचं पाठलाग केला त्यांना पकडला या आरोपींना ज्यावेळेस पकडल्यानंतर याची झ झट्टी घ्यायला सुरुवात केली तर ह्या आरोपींकडे शस्त्र सापडलं त्यांच्याकडे अग्निशस्त्र होते आ, या सोबत त्यांच्यासोबत लाईव्ह राऊंड होते एकूण तीन वेपन आणि तीन लाईफ राऊंड या आरोपींकडनं प्राप्त झालेले आहेत आणि त्या भागात दरोडा घालण्याची त्यांची तयारी होती असं समजून येत होतं त्यांच्यावरून ओव्हरऑल त्यांच्या हालचालीवरून एक आरोपी त्याच्यामधून मात्र त्यावेळेस पडून गेलेला होता चार आरोपी दोन अपघातांनी चार आरोपींना ताब्यात घेत आणि तो बहादुरी दाखवली ह्या आरोपींना तात्काळ मग पोलीस स्टेशनला आणलं गेलं आणि आणल्यानंतर मग यांची इंट्रोगेशनची प्रक्रिया सुरू करण्यात आली इंट्रोगेशनमध्ये भरपूर गोष्टी आता वेगवेगळ्या प्रकारच्या आम्हाला समजायला आले त्याला खूप वेळ लागत त्यामुळे काल आम्ही आपल्याशी माहिती शेअर नाही करू शकतो संध्याकाळीपर्यंत इन्फॉर्मेशन थोडा करता करता इंट्रोगेशन करता करता अशी माहिती प्राप्त झाली की ही एक टोळी आहे त्याच्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे हा मुख्य आरोपी बंगलू उर्फ विजय संजय जावेद हा हक्कनंगे कोल्हापूरचा राहणारा आहे विचारकरंजीचा आहे आणि त्या भागात ह्याच जुनं एक आ, वैमनस्य होता एक दुसरी एखादा एक ग्रुपसोबत गणपती मंडळ आणि अशा प्रकारच्या सगळं भांडणं होती आणि ह्या भांडणावर दोन तीनशे दोन दाखील आहेत दोन वेगवेगळ्या प्रकारचे मर्डर एक ह्या ग्रुपमध्ये एक समोरच्या ग्रुपमध्ये झालेले आहे हा आरोपी स्वतः जेलमध्ये एक दहा बारा वर्ष राहून आलेला आहे त्या गुन्ह्यामध्ये <laughs> आणि आता बाहेर आल्यानंतर ज्या ग्रुपने ह्या ग्रुपच्या लोकांवर हल्ला केला होता आणि एक आरोपी त्याच्यामध्ये एक गँग मेंबर यांचा मारला गेला होता त्याचं बदला घेण्यासाठी आता ह्यांनी सगळ्यांनी एकत्रितपणे येऊन तयारी केली होती आणि ह्या गॅंगच्या जो मुख्य आहे त्या मुख्य माणसाला ह्यांना मारण्याचा याच्यामध्ये प्लॅन केला होता हा जो मुख्य व्यक्ती आहे हा एच एल माजी माझी नगरसेवक आहे आणि ह्या माझी नगरसेवकाला मारण्याचा कट त्यांनी रचला होता त्याच्यामध्ये हो कॅश वगैरे इत्यादी साहित्य देखील त्यांच्याकडे सापडलेलं आहे त्याचबरोबर याच्यामध्ये अजून काही गोष्टी आम्हाला समजलेल्या आहेत जे अजून तपासाचा भाग आहे परंतु यांनी ह्या कटाला रचण्यासाठी आणि ह्या मारण्याच्या या गुन्ह्याला करण्यासाठी लागणारे जे पैसे आहेत ते पैसे गोळा करण्यासाठी देखील त्यांनी वेगवेगळ्या सोनाऱ्याच्या दुकानाची रेखी पण केली होती आणि याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचे काही भाग आहे आपल्या साताऱ्याचे काही भाग आहेत कर्नाटकमध्ये गुलबरा जिल्ह्यामध्ये काही भाग आहेत त्या ठिकाणी देखील यांनी रेकी केली होती आणि सोनारचे दुकान लुटून हे पैसे गोळा करण्याची तयारी पण त्यांनी केली होती अशा प्रकारचा हा गँग आहे त्याच्यामध्ये का काल दुपारीपर्यंत चार आरोपी आपले ताब्यात होते अजून एक आरोपी याच्यामध्ये सापडलेला आहे तो देखील आपल्या ताब्यात आहे याच्यामध्ये आज न्यायालयात या आरोपींना हजर करून यांची जास्त असतं पोलीस कस्टडी घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे आणि याच्यामध्ये अजून ह्या वेपन कुठून आलेले होते पैसे कुठनं अजून यांनी गोळा केलेले आहेत काही साथीदारांना यांना गोळा करायचा होता त्या साथीदारांना कुठून ते गोळा करणार होते ही सगळे गोष्टी जी आहेत तपासमध्ये आम्ही यापुढे निष्पन्न करण्याचा प्रयत्न करतो